करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या मनामध्ये एक प्रकारे भीती आणि एक प्रकारे टेन्शन असतं, परंतु मनातली भीती, टेन्शन कसं दूर होईल? पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. या आयुष्यामध्ये या पृथ्वीतलावर अनेक प्रकारचे जीवजंतू, अनेक प्रकारचे कीटक, अनेक प्रकारचे बघा खेचर, उभयचर, जलचर, त्याचप्रमाणे आपला देहसुद्धा पाहायला मिळत आहे. परंतु फक्त मनुष्य देहालाच फक्त टेन्शन आहे का? मनुष्य देहालाच भीती आहे का? पहावे आपणासी आपण. आता विचार करा, एखादा पाळीव प्राणी असेल, रस्त्यामध्ये बघा ज्यावेळी एखाद्या ठिकाणी बसलेला आहे त्यालासुद्धा आपली भीती वाटत असेल. आणि आपण ज्या वेळेला एखाद्या जंगलामध्ये किंवा डोंगराळ बघा प्रत्यक्ष डोंगराळ भागात आपण जेव्हा जातो त्यावेळी एक प्रकारची भीती वाटत असते. टेन्शन का वाढत असतं? प्रत्यक्षात जर पाहायला गेलात ना तर मनुष्य देहालाच फक्त टेन्शन नाही आहे, परंतु आयुष्यात काही करून दाखवायचं असेल तर आपण काय आहोत, कोण आहोत यापेक्षा आपण काय होऊ शकतो याचा विचार करायला हवा. जगात अशक्य काहीच नसतं. आपला देह हाडामासाचा. प्रत्यक्षात जर आपल्याला बघा जे लोक करत आहेत ते सुद्धा आपण बघा प्रत्यक्षपणे करत आहोत, परंतु त्यांना भीती वाटत नाही आहे, त्यांना टेन्शन नाही आहे. मग आपण का जगभराचं टेन्शन आपल्या डोक्यावर घ्यायचं, आपल्या मनावर घ्यायचं, याचा विचार आपण करायला हवा. लोक जगतायत तसे आपण जगतोय, परंतु विचार जर केला तर प्रत्यक्षात स्वार्थी लोकांना माहीत नसतं ते स्वार्थी बनत आहेत.
ते असं समजून घेत असतात की बघा प्रत्यक्षात छान व्यक्ती आहेत आणि स्वतःच्या आनंदाला इतरांच्या आनंदापेक्षा जास्त महत्त्व देतात. आपल्या आयुष्यात आनंद तेव्हाच पाहायला मिळत असतो ज्यावेळी आपण एकमेकांची मस्करी करत असतो, टिंगलटवाळी करत असतो आणि त्यातून मिळणारा आनंद आपण उपभोगत असतो. दुसऱ्यांच्या जीवनात ज्या वेळेला आनंद पाहायला मिळत असतो ना, त्यावेळेला आपल्याला खूप दुःख होत असतं, कारण त्यांच्या आयुष्यात चांगले दिवस आलेले आहेत हे पाहूनच बघा आपली तळपायाची आग मस्तकात जात असते. मग मनामध्ये भीती, मनामध्ये टेन्शन का वाढतं? आपला देह बघा वरून प्रत्यक्षपणे खूप सुंदर दिसत आहे, परंतु त्याच्या आतमध्ये काय चाललेलं आहे हे पाहणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे अशा लोकांसोबत जर तुमचे काही नाते असेल तर ते तुमच्यातील आपुलकीचा आणि आनंदाचा तर्क शोधून घेत असतात. जगातील सर्वात मूल्यवान मौल्यवान गोष्ट काही असेल तर ती म्हणजे तुमचा आत्ताचं वर्तमान क्षण. आपण भूतकाळात काय केलं यापेक्षा भविष्यात आपण काय करणार आहोत ते पाहण्यापेक्षा आत्ताचा काळ, आत्ता आपण जो जीवन जगत आहोत, कशा प्रकारे जगत आहोत, तो वर्तमान काळ, तो वर्तमान क्षण खूप बघा प्रत्यक्षात महत्त्वाचा आहे. ज्या प्रकारे भूतकाळातल्या गोष्टी ज्या काही घडून गेलेल्या आहेत त्यांचा फक्त विचार, त्यांच्या आठवणी कायम आपल्याला लक्षात राहता येईल, परंतु भविष्याची चिंता आपल्याला होता कामा नये. वर्तमानकाळ जसं आपण जीवन जगत आहोत त्याचप्रमाणे समर्थ म्हणाले, आता श्रवण केल्याचे फळ क्रिया पालटे तात्काळ. तो एकदा गेला की पूर्ण जगाच्या संपत्तीने देखील खरेदी करता येणार नाही. वेळ अशी आहे, ती एकदा गेली ना पुन्हा वेळ ती येणार नाही आहे, बरोबर की नाही? म्हणून वेळेचं भान ठेवून प्रत्यक्षात आपण आपला वर्तमान काळ उत्तम प्रकारे आणि ज्याप्रमाणे प्रत्यक्षात आपल्याला भीती वाटत असते. आता विचार करा, यशस्वी लोक जे आहेत ते यशस्वी डायरेक्ट झाले का हो? त्यांनासुद्धा अपयश आले असतील ना? ते सुद्धा एखाद्या कामामध्ये, एखाद्या परीक्षेमध्ये फेल्युअर झाले असतील ना? तेव्हाच ते यशस्वी झाले ना? आपल्याला असं वाटतं की माझ्या जीवनामध्ये अपयश आलेले आहेत, माझ्या जीवनामध्ये खडतर प्रवास आलेला आहे, परंतु असं नसतं. आणि त्यामध्ये आपण हायपर होतो बघा. त्यामुळे आपलं आजारपण आपण स्वतःहून प्रत्यक्षात पाहायला गेलो तर आपलं आजारपण आपल्याला पाहायला मिळत असतं. यशस्वी लोक आपल्या निर्णयांमुळे जग बदलत असतात आणि अयशस्वी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलवून टाकत असतात. हा फरक आहे. म्हणून निर्णय घ्यायचा असेल तर स्वतःहून स्वतः घेणं गरजेचं आहे. त्यांनी निर्णय घेतला म्हणून आपण जर घ्यायला गेलो, आपला देह शून्य. एखादं काम करत असताना आपल्याला भीती का वाटते? बघा, काम सोपं असतं, परंतु आपल्याला त्या गोष्टीची जबाबदारी घेता येत नाही. आपण काय विचार करतो, अरे मी एकटंच का म्हणून करू, मलासुद्धा सोबत कोणीतरी हवं आहे ना. जर मला हे काम जमलं नाही तर खूप भीती वाटते, खूप टेन्शन होतं, कारण ते टार्गेट पूर्ण करायचं असतं. किंवा एखादी परीक्षा असेल, त्या परीक्षेच्या वेळी बघा प्रत्यक्षात आपण अभ्यास करत असताना आपल्या लक्षात राहत नाही. आपल्या घरामध्ये पाहुणे आले की बघा आपल्याला अभ्यास करायला टाईम मिळत नाही, किंवा आपण अभ्यास न करता बघा प्रत्यक्षपणे वर्ष वाया घालवत असतो आणि नंतर मग टेन्शन येत असतं, रे अभ्यास केला असता बरं झालं असतं. मग भीती येते, बरोबर की नाही? मनाला भीती वाटते की नाही? मग त्यामुळे आपला देह टेन्शनमध्ये येतो. पेपर कसा येईल, कोण येईल पेपरला, चांगले सर येतील किंवा चांगले मॅडम येतील का, प्रत्यक्ष आपल्याला पाहून देतील का, मनामध्ये प्रश्न. परंतु मनातील टेन्शन हे सर्व दूर झाले पाहिजे. त्यासाठी बघा दिवसाअखेर मानसिक शांती केव्हा पाहायला मिळेल? जेव्हा तो दडपणामध्ये राहणार नाही तेव्हाच ना. मनाला शांत ठेवायचं आहे. आपलं डोकं शांत केव्हा राहतं विचार करा. उन्हातून बघा प्रवास करून आला, ज्यावेळी घरी येईल, घरामध्ये प्रथमतः पाऊल टाकेल तेव्हा त्याला बघा शांत वाटेल. परंतु तो प्रवास करून आलेला देह घरामध्ये असणाऱ्या कटकटीला जर सामोरे गेला तर आधीच तो बघा प्रत्यक्षात प्रवास करून आलेला आहे, त्याचं टेन्शन आणि घरामध्ये असणारा जी कटकट आहे बघा, म्हणजे मनाला शांती आहे का? नाही आहे ना. घरामध्ये फ्रीज आहे, फ्रीजमधलं थंड पाणी पिलं की मनाला शांत वाटतं का हो? नाही आहे. आपण उन्हातून प्रवास करून आलो, पाणी पिलं, परंतु ते तितकंच बघा, परंतु आपले विचार शांत होत नाही. सुकलेला घसा आपण बघा, कोरडा घसा आपण ओला करतो, परंतु मनाला बघा प्रत्यक्षपणे ज्या प्रकारे भीती आहे, टेन्शन आहे, ते पूर्णपणे हृदय स्वच्छ असणं गरजेचं आहे. विचार उत्तमाचे असणं गरजेचं आहे. डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर असणं खूप गरजेचे. साहस म्हणजे काय, धाडस म्हणजे काय? फक्त पुढे जात राहण्यासाठी शक्ती नसावी. तुमच्याकडे शक्ती नसतानाही पुढे जाण्याची युक्ती असावी. आपण काय विचार करतो, अरे माझ्याकडे एवढी ताकद आहे, माझ्याकडे बघा प्रत्यक्षपणे पाठबळ आहे, परंतु ते शक्ती परीक्षेसाठी उत्तमाची नाही आहे, बरोबर की नाही? एवढं पाठबळ असूनही तुझ्या डोक्यामध्ये जर जे शिकवलेलं प्रश्न उत्तरे असतील, पाठ, धडे, कविता ज्या शिकवलेल्या आहेत त्या जर तुझ्या लक्षात राहत नसतील तर नुसतं पाठबळ असून उपयोगाचं नाही आहे. त्या परीक्षेचा सराव करणं गरजेचं आहे, बरोबर की नाही? म्हणून शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ का सांगितली? आपण जगभराचं टेन्शन घेतो आणि त्या जगभराच्या टेन्शनामध्ये आपण आपलं आयुष्य जगत असतो. माझं कसं होईल? ज्या दिवशी तुम्हाला कळेल ना की चांगलं काम केल्यानेच मानसिक शांती मिळत असते, तेव्हा तुम्ही वाईट काम करणं नक्की सोडून द्याल. आपण आपल्या आयुष्यात सुखाचा संसार होण्यासाठी कुठल्या ना कुठल्या बघा मार्गाला आपण जात असतो आणि त्या मार्गामध्ये आपण अडकून पडत असतो. त्या मार्गावर जाणं बघा चुकीचं आपल्याला वाटतं तरीसुद्धा ते आपण काम करत असतो. परंतु ज्या वेळेला आपला देह त्या वाईट कर्मातून, वाईट कामातून बाहेर पडेल ना आणि चांगल्या मार्गाला लागेल ना, तेव्हा बघा मानसिक शांतता प्राप्त होईल. कारण का? विषय वासना. आपला देह हा विषय वासनेमध्ये अडकलेला आहे. मनाला शांत का वाटत नाही आहे? मनाची शांती का होत नाही आहे? आपण घराची शांती करतो, परंतु घराची शांती करत असताना जर घरामध्ये दररोज कटकट होत असेल तर घर शांत होईल का हो? नाही आहे. तर घर शांत होण्यासाठी घरातली माणसं ही शांत होणं गरजेचं आहे.
आपण दुसऱ्यांना सांगतो, अरे आम्ही घराची शांती केली पण घरात आनंदाचं वातावरण नाही आहे. का? कारण घरातली माणसं दररोज बघा एक ना एक कटकटी, एक ना एक बघा प्रत्येक प्रश्न घेऊन येत असतात. मग कसं यावर उपाय काय? समर्थ म्हणाले, प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो ना तर वाईट विषय संगत, वाईट विचार हे प्रथमतः बाजूला सरले पाहिजेत. आपण जे विषय वासनेमध्ये अडकलेलो आहोत, बघा एखाद्या व्यसनामध्ये अडकलेलो आहोत, ते व्यसन आहे ना ते बाजूला राहिलं पाहिजे. जर आपल्यामुळे घरच्यांना त्रास होत असेल, मनाला शांती मिळत नसेल, तर बघा प्रत्यक्षात ते व्यसन सोडलं पाहिजे. त्या व्यसनापासून आपला देह बाजूला राहिला पाहिजे. तर बघा प्रत्यक्षात दिवस हे उत्तमाचे आपल्याला पाहायला मिळतील. बघा प्रयत्न करून नक्कीच आपला देह हाडामासाचा आहे, आपल्याला प्रयत्न करणं गरजेचंच आहे, कारण कलियुग आहे, दुसरं कोणीही सांगणारं नाही आहे. या कलियुगामध्ये आपल्यालाच बघा प्रत्यक्षपणे बघावं लागणार आहे. ज्या प्रकारे जेव्हा तुम्ही अपयशी होता, गरीब असता, तेव्हा तुमच्याकडे कुणीही ढुंकूनही पाहत नाही. पण जेव्हा तुम्ही यश प्राप्त करता ना तेव्हा सर्व लोक तुमच्याकडे येतात. याचा कारण प्रत्यक्षपणे तुम्ही केलेलं कार्य, आणि त्या कार्याला बघा प्रत्यक्षात ती लोकं तुमचा पाठलाग करत असतात, तुमच्या जीवनात येत असतात. परंतु काही लोकं जीवनात येतात आणि जातात, परंतु ध्येयप्राप्ती एकमेव उद्देश डोळ्यासमोर असू द्या. आपल्याला जे कार्य करायचं आहे ते नक्कीच कशाप्रकारे येईल हे पाहणं खूप गरजेचं आहे. म्हणून जीवनामध्ये कधीही टेन्शन घ्यायचं नाही, कधीही ताणतणावामध्ये आपला देह असता कामा नये. म्हणून समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे मनातली भीती दूर करण्यासाठी मनाचे श्लोक बघा 205 दिलेले आहेत. प्रत्येक श्लोकातून ज्याप्रमाणे त्याचा अर्थ आपण पाहणं गरजेचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.